नमस्कार शेतकरी मित्रांनो. डिसेंबर महिन्याचा हप्ता खात्यात न आलेल्या लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय दिलासादायक असा अपडेट आहे. मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्यात आलेला नव्हता. याच्यासाठी आपण पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असेल, तहसील कार्यालयामध्ये असेल किंवा रस्ता रोकोपर्यंतच्या घटना या ठिकाणी घडलेल्या होत्या. आणि याच पार्श्वभूमीत अखेर लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरण करण्यासाठी आवश्यक असलेल्या निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना अतिशय अल्प प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि साधारणपणे 50 ते 55 टक्क्यांपर्यंत, 60 टक्क्यांपर्यंत महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं होतं. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा उपलब्ध असलेला निधीचं वितरित करण्यात आलेला होता आणि मोठ्या गाजावाजामध्ये डिसेंबर महिन्याचं हप्त्याचं वितरण करण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली होती. परंतु नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा आणि डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थी हप्ता वितरणापासून वंचित होत्या आणि अशा ज्या महिला लाभार्थ्यांचा हप्ता वितरित करण्यासाठी अखेर आज 20 जानेवारी 2024 रोजी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आज सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून 393 कोटी 25 लाख रुपयाचा निधी या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे झालं आता GRच्या संदर्भातील आणि हप्ता न आलेल्या महिलांना दिलेला दिलासाच्या संदर्भात. आता याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला हप्ता आलेला नसेल किंवा जर समजा आला नाही तर तुम्हाला एक महत्त्वाचं असं काम करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करता, हे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिलेली आहे त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये तक्रार नावाची ऑप्शन आहे. या तक्रारमध्ये स्वतः लाभार्थ्याची तक्रार किंवा इतर महिला लाभार्थ्यांच्या संदर्भातील तक्रार अशा दोन प्रकारांमध्ये तक्रारी आहेत. एक तर त्याच्यामध्ये तुमचा हप्ता डिस्कंटिन्यू झाला असेल तर तुम्ही तक्रार देऊ शकता. तुम्हाला जर सरेंडर करायचे व्हॉलंटरी ते करू शकता. त्याच्या संदर्भातील आधार चुकीचा वगैरे असेल तर त्याची तक्रार देऊ शकता आणि इतर काही तक्रार असेल तर ती तक्रार देऊ शकता. जर दुसऱ्या लाभार्थ्याच्या संदर्भातील अपात्र असेल किंवा त्याच्या संदर्भातील काही लाभार्थी मयत झाल्याबद्दलची माहिती तुमच्याकडे असेल तर ती तक्रारसुद्धा तुम्ही याच पोर्टलवरून देऊ शकता. जर हप्ता आला नसेल आणि जर हप्ता आला नाही तर या पोर्टलवरती तक्रार नक्की द्या. जर तुमचे हप्तेच येत नसतील तरीसुद्धा तुम्ही या पोर्टलवरती तक्रार देऊ शकता, जेणेकरून तुमचा हप्ता का येत नाही त्याचं कारण तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट होतं ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. या योजनेच्या आजचा हा GR याची लिंक तुम्हाला maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती मिळेल आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. भेटूयात नवीन माहिती नवीन अपडेटसह. धन्यवाद.